पुढे राहिले कोणी अजून आता आलेल्यांपैकी? पुढे राहिले तरी कोणी तिकडेच तिकडे?
तुषारसारखी व्यक्ती की त्यांच्या सगळ्या वागण्याचा आणि गुणांचा उपयोग करून इतर वाहकांना आणि चालकांना कशा पद्धतीने वागावं.
प्रामाणिकपणे व नम्रपणे नोकरी करणारे पी एम पी एम एलचे वाहक अर्थात कंडक्टर Tushar saste यांच्या for the people न्यूजने केलेल्या स्पेशल स्टोरीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. Tushar saste यांच्या सेवेचं लोक कौतुक करतायत आणि त्याचवेळी तुषार यांच्यासारखे सर्वच कंडक्टर का नाहीत म्हणून प्रश्न उपस्थित करतायत. तसेच P M P M एलने त्यांच्या सर्व वाहकांना अर्थात कंडक्टरना नम्रपणे वागण्याचे व उत्तम सेवा देण्याचे प्रशिक्षण द्यावे अशी मागणीही नागरिक करतायत.
मला स्वतःला असं वाटतं की तुषारसारखी व्यक्ती ही केवळ बसच्या फेऱ्यांमध्ये अडकवून न ठेवता पी एम टीच्या अधिकाऱ्यांनी असा विचार करावा की त्यांच्या सगळ्या वागण्याचा आणि गुणांचा उपयोग करून इतर वाहकांना आणि चालकांना प्रवाशांबरोबर कशा पद्धतीने वागावं याचं प्रशिक्षण काही प्रमाणात देण्यासाठी म्हणून Tushar saste यांना एखादं अधिकारपद जर दिलं तर त्याचा प्रवाशांप्रमाणेच पी एम टीलाही अतिशय मोलाचा लाभ होऊ शकेल. पी एम टीच्या सेवेची गुणवत्ता वाढण्यासाठी, दर्जा सुधारण्यासाठी अशा गोष्टींचा खूप मोलाचा उपयोग होऊ शकेल.
डॉक्टर बोरसे यांच्यासारख्या अपेक्षा व्यक्त करणाऱ्या अनेक कमेंट व्हिडिओच्या खाली आल्या आहेत, येत आहेत. त्यामुळं P M P M एलनं खरंच त्यांच्या सर्व चालक व वाहकांना सेवा देण्यासंदर्भात प्रशिक्षण द्यावं का असा मुद्दा उपस्थित होतोय. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.